Pune महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात शनिवारी दोन वाजता न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांची सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र या सभेला भाजपचे कार्यकर्तेच अनुपस्थित होते. तसेच सर्वसामान्य श्रोत्यांनीही पाठ फिरवली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आल्या पावली मागे फिरावे लागले. दरम्यान, थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांनी सभेच्या वेळेची चुकीची माहिती दिली गेल्यामुळे पुण्यातील सभा रद्द करण्यात येत असून काही वेळाने pimpri chinchwad येथे सभा होणार आहे असे ट्विट करून माहिती दिली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या सभेचे शनिवारी दुपारी न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार भाजपकडून नियोजन देखील करण्यात आले. या सभेला कार्यकर्ते मोठ्या संख्येने येतील असा अंदाज होता. मात्र सभेच्या सुरुवातीला मोजके कार्यकर्ते उपस्थित असल्याचे चित्र दिसले. मुख्यमंत्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी सभेच्या ठिकाणी आले. स्टेजच्या बाजूने मैदानावरील कार्यकर्त्यांची संख्या पाहत पाच मिनिटात ते पालकमंत्री गिरीश बापट, खासदार अनिल शिरोळे यांच्याबरोबर मागे फिरले. त्यानंतर मैदानावरील खुर्च्या देखील काढण्यास सुरुवात करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी जरी वेळेची चुकीची माहिती मिळाली असल्याचे ट्विट केले असले तरी कार्यकर्त्यांनी मारलेल्या दांडीमुळे व नागरिकांनी पाठ फिरवल्याने ही सभा रद्द झाली असल्याचे बोलले जात आहे. तसेच यामुळे भाजप आणि मुख्यमंत्र्यांच्या या सभेबद्दल अनेक उलटसुलट चर्चाही ऐकावयास मिळत आहेत.